नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण सगळ्यात स्वस्त, सगळ्यात हेल्दी आणि टेस्टी मुरमुऱ्याचा नाश्ता कसा बनवायचा ते पाहणार आहोत. तर इथे मी 100 ग्रॅम मुरमुरा घेतलेला आहे. मुरमुरा स्वच्छ करून घेतलेला आहे, कारण हा भट्टीतून भाजून येतो, त्यामुळे यावेळेस काही कचरा माती असू शकते, त्यासाठी आपल्याला स्वच्छ करून घेणं खूप गरजेचं आहे. आता इथे मी मोठं भांडं घेतलेलं आहे आणि त्या भांड्यामध्ये हा मुरमुरा आपल्याला घालून घ्यायचा आहे आणि त्यानंतर भरपूर सारं पाणी घालून आपल्याला फक्त स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने, कारण हा हलका असतो त्यामुळे वरती तरंगतो, त्यामुळे आपल्याला खाली असा दाबून दाबून घ्यायचा आहे आणि मिक्स करून घ्यायचा आहे. 1-2 मिनिटे फक्त आपल्याला हे स्वच्छ करून घ्यायचं आहे आणि लगेचच यामधलं आपल्याला पाणी काढून टाकायचं आणि दुसरं पाणी घालून स्वच्छ धुवून घ्यायचं, म्हणजे छान असा भिजला जातो आणि आपल्याला घट्ट असा पिळून घ्यायचा आहे. मुरमुरा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. फार वेळ आपल्याला भिजत घालायचा नाही, त्यामुळे काय होतं याचा लगदा होऊन जाईल आणि आपला नाश्ता हा टेस्टी लागणार नाही. तर नाश्ता बनवण्यासाठी गॅसवर मोठी कढई गरम करायला ठेवली आहे आणि त्यामध्ये घालायचं आहे आपल्याला 2 चमचे तेल. आता तेल चांगलं गरम झालं की यामध्ये आपल्याला 2 चमचे शेंगदाणे तळून घ्यायचे आहे. जसं आपण पोह्यासाठी शेंगदाणे तळून घेतो अगदी त्या पद्धतीने आपल्याला शेंगदाणे तळून घ्यायचे आहे. आता इथे शेंगदाणे तळून झालेले आहे. आता आपण हे काढून घेऊ. आता त्याच तेलामध्ये आपल्याला घालायचं आहे अर्धा चमचा जिरं आणि अर्धा चमचा मोहरी. त्यानंतर चिमूटभर हिंग घालायचा आहे. 3 ते 4 हिरवी मिरची उभी कट केलेली घालायची आहे आणि त्यानंतर आपल्याला घालायचं आहे यामध्ये कांदा. तर इथे मी छोटा कांदा बारीक कट करून घेतलेला आहे, तो यामध्ये घालायचा आहे आणि आपल्याला अगदी हलकासा सोनेरी रंगावर परतून घ्यायचा आहे, खूपही लाल करायचा नाही. तर कांदा इथे तुम्ही बघू शकता हलकासा सोनेरी रंगावर परतून घेतलेला आहे. आता यामध्ये घालायचा आहे एक छोटा टोमॅटो कट केलेला, तो सुद्धा आपल्याला परतून घ्यायचा आहे आणि यामध्येच घालायचे आहे आपल्याला छोटा अर्धा चमचा हळद आणि यामध्येच घालायचं आहे आपल्याला चवीपुरतं मीठ. आता हे सगळं आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता कांदा, टोमॅटो, मिरची सगळं परतून घेतलेलं आहे. आपल्याला खूपही टोमॅटो गळेपर्यंत शिजवायचा नाही, तशा फोडी दिसल्या पाहिजे, त्यामुळे आपला हा नाश्ता खूप छान लागतो. आता यामध्ये घालायचं आहे आपण जे धुवून घेतलेले मुरमुरे ते यामध्ये आपल्याला घालून घ्यायचे आहे.
आता यामध्ये घालायचे आहे आपल्याला कोथिंबीर, त्यानंतर आपण तळलेले शेंगदाणे ते यामध्ये घालायचे आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. करायला अतिशय सोपं आहे. अगदी मुले बाहेरून आले, भूक भूक करत राहिले तरी पण पटकन असा हा नाश्ता तयार होतो. आता हल्लीच्या मुलांना कुरकुरे, मॅगी देण्यापेक्षा असा पौष्टिक नाश्ता जर दिला तर उन्हाळ्यामध्ये पचायला खूप हलका फुलका आहे आणि पटकन होणार आहे. तर बघा, सगळं आपण हे मिक्स करून घेऊ. आता हे सगळं मिक्स करून घेतलेलं आहे आणि यामध्ये घालायचं आहे आपल्याला अगदी थोडंसं लिंबाचा रस. आता एरवी मुले पोहे उपीट खाऊन कंटाळा करतात, तर त्यासाठी नवीन काहीतरी म्हणून मुलांना तुम्ही हा नाश्ता देऊ शकता. अगदी लहानांपासून म्हाताऱ्या माणसांनासुद्धा दिलं तरी खूप असा पौष्टिक आहे. म्हाताऱ्या माणसांच्या तोंडाला चव नसते, त्यावेळेससुद्धा तुम्ही असा हा नाश्ता त्यांच्यासाठी बनवून देऊ शकता. तर बघा, आपला हा नाश्ता इथे खाण्यासाठी तयार झालेला आहे. खूप सोपा आहे, अगदी 5 मिनिटांमध्ये तयार होतो. तर अशा सोप्या पद्धतीचा पचायला हलका फुलका मुरमुऱ्याचा नाश्ता तुम्ही एकदा नक्की करून बघा आणि तुमचा अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.